मराठी नववर्ष अर्थात गुढीपाडवा निमित्त गेल्या 10 वर्षापासून सिन्नर शहरात सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन होत असते. दरवर्षी वाढत असलेला प्रतिसाद पाहता शनिवार दिनांक 2 एप्रिल रोजी सकाळी 6:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात 40 फुटी गुढी उभारून शोभायात्रेस सुरुवात होणार असून यात मोठ्या संख्येने सिन्नरकरांनी सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले.
नमस्कार, मी सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आपल्या सर्व सिन्नरकरांचं स्वागत करतो. गेल्या 10 वर्षापासून सिन्नर शहरामध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीला सर्व नववर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण 40 फुटाची गुढी उभारून छत्रपती शिवाजी चौकामध्ये ती गुढी उभारतो आणि एक भव्य अशी शोभायात्रा काढत असतो. या शोभायात्रेमध्ये सिन्नर तालुक्यातील, सिन्नर शहरातील आबालवृद्ध मोठ्या संख्येने सामील होत असतात. मोठ्या संख्येने स्त्रिया पारंपरिक वेशामध्ये सहभागी होत असतात. वयोवृद्ध माणसंसुद्धा पारंपरिक वेशामध्ये सहभागी होत असतात. त्याचप्रमाणे संबळ, पिपाणी, त्याप्रमाणे ढोल पथक, लेझिम पथक, अश्वपथक हे सर्व आणि महापुरुष आपल्या भजनी मंडळं, महापुरुष हे सर्व यांच्यामध्ये विविध पेहराव केलेले सर्व महापुरुषांची त्यामध्ये विविध शाळातील विद्यार्थी, विद्यार्थिनी किंवा काही महिला सहभागी होत असतात. या मिरवणुकीमध्ये अनेक महिला मंडळं समाविष्ट झालेले आहेत. नगरपालिके त्यांचीसुद्धा महिला मंडळं समाविष्ट झालेले आहेत. त्याचप्रमाणे गुजराती महिला मंडळ, त्याप्रमाणे माहेश्वरी महिला मंडळ, शारदा महिला मंडळ, त्यानंतर लोकमत सखी मंच हे सर्व महिला मंडळं मोठ्या हिरिरीने समाविष्ट होत असतात. सिन्नरकरांना एक नम्र विनंती आहे की आपण नववर्षाचं स्वागत गुढी उभारून आपल्या पारंपरिक वेशामध्ये शनिवार दिनांक 2 एप्रिल 2022 रोजी सकाळी 6 वाजता मोठ्या आनंदाने समाविष्ट व्हावं ही सगळ्यांना मी नम्र विनंती करतो.
नमस्कार, सर्व सिन्नरवासियांचं मी मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि आपण सर्वांनी आपल्या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जी शोभायात्रा आहे गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांनी सहभागी व्हावं अशी विनंती करतो. त्या शोभायात्रेचा आपण ठीक 6 वाजता गुढी उभारून आणि त्या गुढीचं पूजन करून ठीक 6 वाजता पूजन झाल्यानंतर 6:30 वाजता तिथून ती शोभायात्रा निघेल. तर त्या शोभायात्रेचा मार्ग हा आपल्या छत्रपती शिवाजी चौक येथून निघून त्या गणेशपेठ मार्गे आणि शिंपी गल्ली इकडनं जाऊन लाल चौक, त्याप्रमाणे तिथून गंगावेस, गंगावेस येऊन खडकपुरा, खडकपुरावरून आणि ती महालक्ष्मी मार्ग येथून आणि नाशिक वेशीतून ती नर्मदा लॉन्स येथे विसर्जित होईल. तरी ह्या सर्व मार्गावर नागरिकांना विशेष विनंती करण्यात येत आहे की सर्वांनी सडा रांगोळ्या करून आणि शोभायात्रेच्या सर्व याच्यावर पुष्पवृष्टी करून स्वागत करावं, ही सर्वांना नम्र विनंती मी मंडळाच्या वतीने करीत आहे.
नमस्कार. सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गेल्या 10 वर्षापासून सिन्नर शहरामध्ये जी भव्य अशी शोभायात्रा आपल्या हिंदू नववर्षाच्या निमित्ताने काढली जाते, त्यामध्ये मी सिन्नरकरांना असं आवाहन करतो की मोठ्या संख्येने सकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी चौकामध्ये आपण उपस्थित राहून शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं. आपला पारंपरिक वेशभूषेमध्ये येण्याचा प्रयत्न करावा. महिला, मुलं, शाळेतील विद्यार्थी, आबालवृद्ध सगळ्यांनीच या शोभायात्रेमध्ये भाग घ्यावा आणि आपलं पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी व्हावं असं मी सगळ्यांना सिन्नरकरांना प्लस आपले जे काही ग्रामीण भागातील जे काही लोक आहे सगळ्यांना आव्हान करतो. या <clears throat> सांस्कृतिक या शोभायात्रेमध्ये लेझिम पथक आहे, बँड पथक आहे, दोरीवरील मल्लखांब आहे, वारकरी वेशभूषामधील आपले वारकरी मंडळ आहे, त्याचबरोबर महापुरुषांचं एक देखावा असणार आहे. असे विविध प्रकारचे शोभायात्रेमध्ये देखावे आणि प्रात्यक्षिक केले जाणार आहे. तर मोठ्या संख्येनं सिन्नरकरांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि ह्या आपल्या शोभायात्रेचा आनंद घ्यावा आणि ही शोभायात्रा कशी मोठ्या संख्येनं उत्साहात पार पडेल यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. धन्यवाद.
सिन्नर सांस्कृतिक मंडळ आयोजित नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सालाबादाप्रमाणे आपण शोभायात्रेचं आयोजन करत असतो. अत्यंत भव्य दिव्य अशी ही शोभायात्रा संपूर्ण महाराष्ट्राला एक आगळं वेगळं सिन्नरकरांची ओळख निर्माण करून देणारी आहे. यामध्ये आपण पारंपरिक वेशभूषा असतील, पारंपरिक वाद्य असतील, महापुरुषांचे विचार व महापुरुषांच्या वेशभूषा करणारे सर्व कलावंत असतील, अशी ही शोभायात्रा सिन्नरकर दरवर्षी काढत असतात. परंतु तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सिन्नरकरांनी तो अनुभवसुद्धा घेतला की 2 वर्षापासून आपण कोरोना काळातून जात आहोत, त्यामुळे ही शोभायात्रा झाली नाही. परंतु सर्वांची उत्सुकता होती आणि आता जवळपास कोरोनाचे थोडे नियम शिथिल झालेले आहेत. त्यामुळे मी सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं सर्व सिन्नरकरांना अगदी विनम्र आवाहन करतो की आपण सर्वांनी या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं, कारण हा उत्सव आपल्या संस्कृतीचा आहे, हा उत्सव आपल्या सर्वांच्या एक प्रेरणेचा आहे.
कारण सांस्कृतिक जो वारसा जपायचा आहे तो तुम्हाला आम्हाला जपायचा आहे आणि म्हणून सिन्नर सांस्कृतिक मंडळ दरवर्षी ही शोभायात्रा काढत असते. तरी मी सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं सर्व सिन्नरकर व ग्रामीण भागातल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण ही शोभायात्रा जात, धर्म, पंथ व राजकीय स्वरूपातले सगळे जोडे बाहेर ठेवून एक दिलाने एकोपाने आपल्याला हा सांस्कृतिक वारसा जपायचा आहे, म्हणून सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. कोणत्याही राजकीय मतभेद, सांस्कृतिक मतभेद, जातीय, धार्मिक, पंथीय मतभेद बाजूला ठेवून सिन्नर सांस्कृतिक मंडळ ही भव्य दिव्य शोभायात्रा काढत असते आणि आपलेच संस्कृतीचं जतन करण्याचा प्रयत्न करत असते. यामध्ये सर्व सिन्नरकर दरवर्षी उत्साहात सहभागी होतातच, परंतु यावर्षीही ग्रामीण भागातीलही सगळ्या नागरिकांनी सहभागी व्हावं आणि हा अत्यंत सुंदर असा जो आपला सोहळा आहे तो सोहळा आपण आनंदाने आणि अत्यंत उत्साहाने साजरा करूया, अशी मी सर्व सिन्नरकरांना आणि सर्व ग्रामीण भागातील नागरिकांना सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीने नम्र विनंती करतो.
नमस्कार सिन्नरकरांनो, आपण जाणताच का ह्यावर्षी 2 एप्रिल रोजी हिंदू नववर्ष अर्थात गुढीपाडवा आहे. गेल्या अनेक वर्षापासून वंदे मातरम संघटनेच्या वतीने सिन्नरमधील शिवाजी चौकामध्ये मानाची 40 फुटांची गुढी उभारली जाते. ही परंपरा खूप वर्षांपासून सुरू वंदे मातरमने केलेली आहे आणि त्यानंतर आपण सिन्नर सांस्कृतिक मंडळाची स्थापना केली आणि गुढी उभारून आपण शोभायात्रेची सुरुवात करत असतो. गुढीचा इतिहास सांगायचं झालंच तर प्रभू श्री रामचंद्र ज्यावेळेस लंकेवरून अयोध्येला आले तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा आणि त्या दिवशी सर्व भारतमध्ये गुढी उभारून त्यांचं स्वागत आणि आनंद उत्सव हा साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. ती आजतागत कायम आहे. वंदे मातरम संघटना आणि सिन्नर सांस्कृतिक मंच या दोघांच्या वतीने मी आपणास विनंती करतो की आपणही आपल्या घराच्या तिथे गुढी उभारून नववर्षाचं स्वागत चैतन्यमय वातावरणात सुरू करावं. त्याचप्रमाणे सिन्नर सांस्कृतिक मंडळाच्या वतीने जी शोभायात्रा सिन्नर शहरात सुरू होणार आहे त्यामध्ये पण आपण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सहभागी व्हावं आणि या शोभायात्रेची गोडी आपल्या सर्वांना लागेल आणि त्यातून एक आनंदाचं आणि चैतन्याचं वातावरण या निमित्तानं.